नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण झणझणीत असं आणि वेगळ्या पद्धतीने चिकन करत आहोत. त्यासाठी मी अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याला आता आपण हळद टाकून घेऊ. त्याच्यामध्ये एक चमचा मीठ टाकून घेते चवीनुसार आणि आलं लसूण पेस्ट मोठा चमचा घेतलेला आहे. आलं लसूण पेस्ट टाकून घेते. सर्व मिक्स करून घेऊ आणि एक वीस मिनिटासाठी झाकण ठेवून ठेवून देऊ. वीस मिनिटांनी आपण रेसिपीला चालू करू. झालेले आहेत वीस मिनटं, हे असं झालेलं आहे. चला तर मग रेसिपीला चालू करू. कढई ठेवलेली आहेत, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी तेल टाकते मी, तमालपत्र टाकते. आता आपण जे चिकन घेतलेलं आहे, ठेवलेलं होतं हळद मीठ लावून घेतलेलं, ते टाकून घेते. परतून घेऊ व्यवस्थित ह्याला. आता ह्याच्या आता ह्याच्यावर आपण एक ताट ठेवून ताटावर आपल्याला जेवढं पाणी टाकायचं आहे ना तेवढं पाणी त्या ताटामध्ये टाकू आपण. पाणी गरम करून त्याच्यामध्ये ओतायचे चिकनमध्ये आपल्याला. व्यवस्थित परतून झालेलं आहे हे. आता मी ताट ठेवतीये. ताटामध्ये आपण पाणी ओतून घेऊ. आता मी पाच माणसांसाठी करते, त्यामुळे मी बऱ्यापैकी पाणी टाकते त्याच्यामध्ये ताटामध्ये, का की चिकनला पण पाणी सुटते. गरम करायला ठेवू आपण. गरम झालेलं आहे पाणी, तेच पाणी चिकनमध्ये पण टाकते मी. आणि चिकन शिजवून देऊ आपण झाकण ठेवून. तोपर्यंत आपण मसाला तयार करू. झाकण टाकून देऊ. आता मसाले बघू. मी तुम्हाला म्हटलं होतं मी जरा वेगळ्या पद्धतीने भाजी करणार आहे. आपण आधी कसं करत होतो, तर कांदा आणि खोबरं उभा का कापून कढईमध्ये परतून घेत होतो, तर मी तशी केलेलं नाही आहे. कांदा आणि खोबरं मी गॅसवर भाजून घेतलेलं आहे. कोथिंबीर घेतली, लसूण घेतलेले आहेत आणि लाल मिरच्या, ओल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत मी. एक सहा मिरच्या असतील ह्या, तिखट आहेत त्या पण मिरच्या. आता हे खोबरं जे भाजून घेतलेलं आहे ते आपण बारीक चॉप करून घेऊ. आणि टॅमॅटोसुद्धा मी क गॅसवर भाजून घेतलेला आहे. मोठा चमचा जिरं घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी जे खोबरं भाजून घेतलेलं होतं ते टाकून घेते.
खूप छान भाजी होती, नक्की ट्राय करून बघा. आता जो आपण टोमॅटो घेतला होता तो पण भाजून घेतलेला, तो सुद्धा टाकते मी वाटणामध्ये, आणि कांदा. आता हे ओलं जे वाटण आहे ते आधी वाटून घेऊ, का की नंतर वाटलं जात नाही आहे कोथिंबीर मिरच्या वगैरे, त्यामुळे ओलं वाटण आधी वाटून घेते. थोडं पाणी ओतून अगदी झालेलं आहे वाटून. त्याच्यामध्ये ओ लाल मिरच्या, लसूण आणि कोथिंबीर. कोथिंबीर मी दांड्यांसकट वापरलेले आहे, दांडे काढलेले नाही आहेत. आता हे थोडंसं पाणी ओतून हे सुद्धा वाटून घेऊ त्या त्याच वाटणामध्ये. आता तोपर्यंत आपण चिकन बघू शिजलं का? हो, चांगलं शिजलेलं आहे. आता हे चिकन आणि सूप वेगळं काढते मी. वाटण पण छान वाटून झालेलं आहे, पेस्ट खूप छान झाली याची. चला तर मग रेसिपीला चालू करू. त्याचा मसाला पण दाखवते तुम्हाला. तर मी जिरा पावडर एक चमचा घेतलेला आहे, हळद पावडर अर्धा चमचा, तिखट घेतलेला आहे, काळा मसाला आणि चिकन मसाला आणि मीठ. आपण आधी पण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे बेतानेच मीठ घ्या. कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये बऱ्यापैकी तेल टाकते. आता आलं लसूण पेस्ट टाकते त्याच्यामध्ये एक मोठा चमचा. मी आलं लसूण पेस्टचा वापर जास्त केलेला आहे या चिकनमध्ये, फ्लेवर खूप छान येतो त्यामुळे. त्याच्यामध्ये आपण जे वाटण वाटून घेतलेलं आहे ते टाकून घेऊ. ही भाजी नक्की ट्राय करून बघा, नक् खरंच खूप छान होती. परतून घेऊ व्यवस्थित. त्याच्यामध्ये आपण मसाले पण टाकून घेऊ. व्यवस्थित परतलेला आहे. आपण जे मसाले घेतलेले आहेत ते टाकून चिकन मसाला टाकते मी, घरगुती मसाला टाकते, काळा मसाला आणि हळद पावडर आणि जिरा पावडर हे टाकून घेते. व्यवस्थित परतू मीठ. आता ह्या मसाला शिजण्यासाठी आपण मिक्सरमध्ये जे काही राहिलेलं आहे ते पाणीसुद्धा होतो, त्याच्यामध्ये पाणी ओतून मसाला शिजण्यासाठी.
आणि झाकण ठेवू पाच मिनिटासाठी. पाच मिनिटांनी पाच मिनटं झालेले आहेत, बघूया. मस्तपैकी शिजलेलं आहे, तेल पण सुटलेलं आहे. आता आपण जे चिकन वेगळं काढलं होतं आणि सूप वेगळं, तर चिकन आधी टाकून घेते, व्यवस्थित परतून घेते. सूप सूप वेगळं काढलेलं आहे मी. आता त्याच्यामध्ये आपण जे सूप ठेवलं होतं, काढलेलं होतं, तेच पाणी ओतते. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि अशी भाजी नक्की ट्राय करा, खरंच खूप छान होती ही भाजी, जरा वेगळ्या पद्धतीने. आता एक दहा मिनटं याला शिजवून देऊ, दहा ते पंधरा मिनटं शिजवून देऊ याला. तयार आहे आपली रेसिपी झणझणीत चिकन करी. नक्की कमेंटमध्ये सांगा कशी आहे भाजी ही. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. नक्की ट्राय करा भाजी. बाय सगळ्यांना.